तर धनुरास आहे, तिचं तत्व हे अग्नी सांगितलंय. मकर राशीचं तत्व हे पृथ्वी सांगितलं. मीन राशीचं तत्व आपण जल सांगितलेलं आहे. हे जल दिसतंय. तर ही त्या त्या राशींची तत्व आहेत. म्हणजे जी तत्व आपण पंचमहाभूत सिद्धांतातलं जे आहे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश जी आहेत पंचमहाभूत, ती महाभूतच आहे तिथे ती. आणि ती त्या त्या राशीची चे स्वभाव आहेत. आणि ते स्वभाव असल्यामुळे जलाचं आणि अग्नीचं पटेल का? नाही पटणार. आणि हे स्वभाव कसे ठरले तर ते ऋषींच्या निरीक्षणातनं ठरलं की त्यांना त्यांना लक्षात आलं की या काळात जे जन्मलेले असतात लोक किंवा ज्यांची चंद्र रास मीन असते त्यांचं जलप्रधान प्रकृती असते, ज्यांची राशी धनु असते त्यांची अग्निप्रधान प्रकृती असते. प्रकृती ह्याचा अर्थ दोन्ही अर्थाने म्हणतोय मी, हे शारीरिक प्रकृती किंवा स्वभाव, मनाचा स्वभाव या अर्थाने सुद्धा. आता तू चंद्र राशी असेल तर मनाचा स्वभाव असतो, रवी राशी असेल तर शरीराचा ची प्रकृती असते, असे वेगळे वेगळे त्याचे प्रकार प्रकार आहेत. तर आता ह्या पंचमहाभूत सिद्धांतावर आधारित ही जी काही रचना तयार झालेली आहे त्या रचनेच्या मागे मूळ विचार हा आहे की या लोकांचं पटेल का, या दोन रक्तगटांचं पटतं का, जसं आपण सांगतो तसंच आहे, या तत्वांचं पटणार आहे का, हे सांगणं आहे ते. आणि तेच एका वेगळ्या भाषेत म्हणजे पुढे पुढे जसं आधुनिक जीवशास्त्रात कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात, म्हणजे आपण एम आर आय काढतो, बरोबर आहे, फक्त रक्त रक्तगट बघून सगळं होतं का काम? नाही होत. काय करतो आपण, वेगळ्या वेगळ्या तपासण्या पण करत असतो आणि त्या तपासण्यांमध्ये खूप कॉम्प्लेक्स पॅरामीटर्स ते दाखवत असतात आणि त्या पॅरामीटर्सचा अर्थ डॉक्टरांनाच फक्त कळतो. तसंच इथेही होत आहे. इथं जसं पंचमहाभूत भूतांनुसार त्यांची तत्व सांगितलेली, तसंच पुढे खूप क्लिष्ट अशी त्यांची रचना पण तयार झालेली आणि त्या रचनेनुसार प्रत्येक नक्षत्र हे वेगळ्या वेगळ्या स्वभावाचं सांगितलेलं आहे. जसं रेवती हे नक्षत्र देवगण, त्याचा गण हा देव आहे. तर उत्तरा भाद्र भाद्रपदा नक्षत्राचा गण आहे मनुष्य, शततारका नक्षत्राचा गण आहे राक्षस. हे आपल्याकडचं आपल्या व्यवस्थेतले एम आर आय आहेत असं समजा, ते त्याच त्याचं खूप तपशिलात जाऊन हे का राक्षस असं विचारायला लागलं तर खूप संशोधन करावं लागेल त्याचं आणि मग लक्षात येईल की हे असं का.
त्याच्यानंतर तुम्ही पुढे इथे स्व स्वकीय वर्ग आणि वैर वर्ग असे दोन खाली दिलेले आहेत.
हा,
ते हे याचा अर्थ काय?
नाही, या आता तुम्ही गृहीत धरा की हे सगळे जे आता पॅरामीटर्स इथे दिसत आहेत ते पॅरामीटर्स हे कुठल्या तरी कॉम्प्लिकेशन्स मधनं परंपरेत आलेले आहेत. ह्या सगळ्याचा अर्थ आत्ताच्या पंचांगकर्त्यांना पण माहीत असेल ह्याची खात्री देता येत नाही, कारण ते परंपरेने आलेले आहेत काही गोष्टी.
बर बर
आता उदाहरणार्थ श्राद्ध करतो आपण, श्राद्ध हे परंपरेने आलेलं आहे. आता हे सिद्ध करता येतं का की श्राद्ध केल्यावर या या गोष्टी घडतात, असं सिद्ध करता येतं का? आधुनिक शास्त्रानुसार नाही करता येत, हे परंपरेने आलेलं आहे. आणि काही गोष्टी या पूर्वजांच्या खांद्यावर आपण चढून बघून ठरवायच्या असतात आपण कसं वागायचं ते. प्रत्येक वेळी त्याला आधार मागत राहिलो आपण तर म्हणजे अवघड होईल ना, जीवन जगणंच अवघड होईल. प्रत्येक गोष्ट प्रूव्ह केल्याशिवाय मी जगणारच नाही असं झालं तर.
हा बर
आणि मग प्रत्येकाच्या प्राधान्यानुसार ठरतं की तो काय सिद्ध करू इच्छितो आणि तसा जगू इच्छितो का, काही गोष्टी सांगितल्यात तसा जगायला लागतो तो.
बर. आता याच्या पंचांगात एक होरा हा एक शब्द येतो की या होऱ्याला काम करा तर होईल, या होऱ्याला काम केलं तर नाही होणार. तर या होराचा काय अर्थ?
होरा हा मी मागच्या भागात खरं तर सांगितलंय, पण तरी परत एकदा सांगतो तुम्हाला.
बर
होरा कोष्टक नव्याण्णव. हे बघा, आता मी मागच्या भागात ते मी दाखवलं होतं बघा, शनी हा सर्वात मंद चालतो, मग गुरु त्याच्यापेक्षा जरा वेगात, मग मंगळ, मग रवी, शुक्र, बुध, चंद्र, आणि परत तेच चक्र सुरू, शनी, गुरु, मंगळ, रवी, शुक्र, बुध, चंद्र असं चालू राहतं. आणि मग शेवटी ते चंद्रानंतर संपल्यावर पुढचे तीन येतात, आणि मंगळ नंतर कोण अपेक्षित आहे तर रवी अपेक्षित आहे मंगळ नंतर, तर तो रवी येतो पुढच्या वारी पहिल्या होऱ्याला. हे होरा कोष्टक आहे.
बर
होरा कोष्टक म्हणजे दिवसाचे चोवीस होरे मानलेले आहेत, म्हणजे आवर्स, तास मानलेले आहेत, आणि त्या प्रत्येक तासाला एक एक ग्रहाचं स्वामित्व दिलेलं आहे.
बर.
आणि ते त्या क्रमाने आहे ज्या क्रमाने जो क्रम त्या ग्रहाच्या गतीनुसार मांडलेला आहे तो त्या क्रमाने,
बर बर
आणि त्यानुसार हे होरे आहेत. त्यामुळे एखादा पंधरावा पंधरावा होरा असेल, पंधराव्या होऱ्यात का एखादं काम करावं की नाही, तर पंधरावा होरा कुठलाही बघायचा आणि त्या तो रवीचा आहे, मग रवी अनुकूल आहे का त्या कामासाठी वगैरे, या हा विचार एक असू शकतो. दुसरा शेजारीच मांड दाखवलेल्या कोष्टकात अजून एक विचार आहे, ह्याच्यात होरा नाहीये, ह्याच्यात एक वेगळाच मुहूर्त म्हणून भाग येतो, कालावधी येतो, तो साधारण सरासरी दीड दीड तासाचा असतो, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा.
हम्म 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 हम्म
अनेक वेळेला चांग एखाद्या न म्हणजे मुहूर्त जे असतात ते मुहूर्त वेगळ्या वेगळ्या कामांसाठी दिलेले असतात, पण असं कुठलं विवक्षित कामासाठीचा मुहूर्त असं दिलेला नसेल तर तो ते काम कधी करावं ह्याच्यासाठी शिवालिखित मुहूर्त पाहण्याची प्रथा आपल्याकडे आहे. आणि ते मुहूर्त इथे कसे साधारण अंदाजाने कुठल्या वेळेला येतात हे सांगितलेले आहेत. त्याच्यातले अमृत, लाभ आणि शुभ हे तीन चांगले मुहूर्त सांगितले जातात. चंचल हा मध्यम मुहूर्त सांगितला जातो आणि इतर जे आहेत ते विपरीत आहेत, ते अनुकूल नाहीत, प्रतिकूल आहेत ते मुहूर्त.
हम्म, हम्म.
हे होराचं स्पष्टीकरण आहे.
बर. आता मानवी जीवनावर आपल्या ग्रहांचा जो काही परिणाम होतो असं म्हणतात, तर याला काही आपल्याला काही बेसिस आहे का, काही खरं म्हणजे कशा प्रकारे ठरवलं जातं?
हम्म. ते मी मगाशी म्हणालोच होतो की हा विषय घेऊया आणि ते फल फलज्योतिषावर जे वारेमाप आरोप होतात त्या आरोपांबद्दल जरा बोलूच या.
<laughs>
सुरुवातीला मी आधुनिक जीवनातला एक उदाहरण घेतो आणि मग आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊया.
हो, हो.
आधुनिक जे मेडिकल सायन्स आहे ते मेडिकल सायन्स हे जे प्रॅक्टिस करतात म्हणजे डॉक्टर्स किंवा हॉस्पिटल्स हे त्यांची प्रॅक्टिस करत असतात, ते वापरतात ते, बरोबर आहे.
हम्म.
त्यांच्या चुका होत नाहीत का? होतात, सगळेच जण मान्य करतील की त्यांच्या त्यांच्याही चुका होत असतात. आता त्यांच्यात ज्या चुका होतात ते त्यांच्या वैयक्तिक प्रॅक्टिसचा भाग असतो, त्याचा त्याच्यातला तो दोष असतो. तो दोष हा त्या सायन्सचा असतो का? नसतो, त्या सायन्सचा नसतो तो दोष.
बरं.
सायन्स हे वेगवेगळ्या प्रक्रियेतनं विकसित झालेलं असतं आणि त्या प्रक्रियांमध्ये खूप वस्तुनिष्ठ विचार के विचार केलेला असल्यामुळे ते त्याची रचना ही सुसंगत असते, नीट असते. पण ते सायन्स ज्यावेळी प्रस्थापित होतं त्यानंतर ते सायन्सची आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण वापर करायला लागतो, त्यावेळी वापर करणारा अनेक वेळेला चुकतो आणि त्यामुळे ती चूक ही त्या सायन्सची नसते, त्या वापर करणाऱ्याची असते. त्यामुळे ज्योतिष या विषयासंदर्भात सुद्धा मला असं सांगायचं की ज्योतिष शास्त्र आहे की नाही आपण नंतर बघूच या, पण समजा ते शास्त्र असेल तर त्या शास्त्राचा वापर करणारे जे ज्योतिषी आहेत ते ज्योतिषी ज्या प्रकारची प्रॅक्टिस करतात त्यावरून त्या शास्त्राला नावं नका ठेवू, तो त्या त्या वैयक्तिक माणसाचा दोष असणार आहे.
बरोबर.
मग आता अजून एक समांतर उदाहरण, असं आपल्याला सर्रास माहिती आहे की डॉक्टर्स आणि फार्मास्युटिकल्सचं आतल्या आत अनेक हे असतात, काय म्हणतात त्याला, लागेबांधे असतात.
हा.
आणि त्याच्यात काही फार्मास्युटिकल कंपन्या ही त्यांची औषधं प्रमोट करण्यासाठी डॉक्टर्सना काही लाभ करून देतात आणि त्यातनं ती औषधं जास्तीत जास्त वापरली जातील ह्याची काळजी घेत असतात. आता ही जी नैतिकतेच्या पलीकडे जाऊन अनैतिक होऊन एखादा मेडिकल प्रॅक्टिशनर काहीतरी काम करतो, त्यावेळी मेडिकल सायन्सचा दोष नसतो. परत एकदा मगाच्या चुका होत्या तर ठीक आहे, त्या चुका म्हणजे कशा, तर एखादा रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये जे सांगितलेलं आहे ते बघताना काहीतरी चूक झाली, ती गोष्ट वेगळी.
हम्म.
पण जेव्हा हेतुपुरस्सर एखादा अनैतिक वागायला लागतो एखादा प्रॅक्टिशनर, त्याही वेळी ती चूक ही त्या शास्त्राची नसते, त्या वैयक्तिक माणसाची असते.
हो.
बरोबर आहे. तसंच अनेकांना असे अनुभव आलेले आहेत की ज्योतिषी हे काही विशिष्ट हेतुपुरस्सर, काही जण काही ज्योतिषी हे विशिष्ट हेतुपुरस्सर सल्ले देतात असं काही जणांना अनुभव आला. तर तो अनुभव आलेला असेल तर तो ज्योतिषशास्त्राचा दोष नाही, तो त्या त्या ज्योतिषाचा दोष असला तर असेल. हा दुसरा मुद्दा. आता ज्योतिष शास्त्र आहे का, आणि त्यासाठी पहिला आक्षेप असा घेतला जातो की ग्रहांचे माणसावर परिणाम होतात की नाही. शनिग्रह गुरुग्रह इतक्या लांब आहेत आणि त्या त्याचा परिणाम आपल्या म्हणजे सगळं डोक्यात काय असतं आपल्या, तर शाळेत शिकवलेलं आपलं आधुनिक शास्त्र, त्याच्यात काय असं सांगितलेलं असतं की गुरुत्वाकर्षण हा एकमेकांवर परिणाम करणारं बल आहे, फोर्स आहे तो, बरोबर. तर सूर्याचं सूर्य खूप मोठा असल्यामुळे त्याचं गुरुत्वाकर्षण जास्त असतं, त्यामुळे त्याच्या भोवती हे सगळे ग्रह ग्रह फिरतात. आता पृथ्वीपासून गुरु खूप लांब आहे आणि त्याचा आकार सूर्याच्या आसपासही नाही आहे. गुरु जरी मोठा ग्रह असला तरी सूर्याच्या आसपासही नाही त्याचा आकार, त्यामुळे सूर्याच्या प्रमाणात त्याचा परिणाम गुरुत्वाकर्षणाचा खूप कमी होतो पृथ्वीवर, हे गणिताने दाखवताही येतं. खूप नगण्य परिणाम आहे गुरुचा. आता हा जर नगण्य परिणाम असेल तर मग गुरु हा जे ज्योतिषशास्त्र सांगतोय तसा मान मानवी आयुष्यावर काय परिणाम करणार असं वाटायला लागतं, बरोबर आहे. तर माझं या संदर्भातला विचाराची दिशाच वेगळी आहे. ती अशी आहे की आधुनिक शास्त्रात सुद्धा अनेक वेळा वेळा एक कार्यकारण भाव जो असतो, एक कारण असतं आणि त्याचा काहीतरी परिणाम म्हणून कार्य होत असतं. ह्या कार्यकारण भावामध्ये कारणापासून कार्यापर्यंत जर आपल्याला विशेष सिद्धांत मांडता आला नाही, पण प्रत्येक वेळी ते कारण झाल्यावर ते कार्य होताना दिसतं. उदाहरण द्यायचं झालं तर अल निनो इफेक्ट म्हणून एक इफेक्ट आहे की ज्याचा हवामानशास्त्रज्ञ, आधुनिक हवामानशास्त्रज्ञ खूप अभ्यास करतात. की तो कुठेतरी महासागरात जे पाण्याचे प्रवाह आहे त्या प्रवाहांचं जे तापमान असतं ते तापमान किती आहे आणि तो प्रवाह कुठून कुठे जातो हे याचा अभ्यास केला जातो आणि त्यावरून हवामानाचा अंदाज केला जातो. म्हणजे पाऊस कधी पडणार आहे, काय होणार आहे, एकूण पावसाचा सरासरी मान काय असणार आहे, यासाठी तो अल निनो इफेक्टचा अभ्यास केला जातो. आता हा अल निनो इफेक्ट महासागरातल्या पाण्याच्या प्रवाहांचा जो अभ्यास होतो त्याचा सिद्धांताने सिद्ध करता येत नाही की त्याचा परिणाम पावसावर कसा होतो तो. पण प्रत्येक वेळी त्यांच्या अभ्यासानुसार त्यांनी त्यांनी लक्षात त्यांना लक्षात आलेलं आहे की अशा प्रकारचं तापमान असेल आणि इकडून इंग्लंडच्या बाजूने जर तो प्रवाह होत असेल तर भारतात पाऊस पडण्याचं प्रमाण असं असतं. काय जे त्यांच्या अभ्यासात असेल त्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं असतं. आता हे जे परिणाम आहेत ते परिणाम नाही आहेत, हे ते काय सांगतात तर त्यांच्या तांत्रिक भाषेनुसार ते संख्याशास्त्रीय सहसंबंध म्हणतात त्याला, ते म्हणजे स्टॅटिस्टिकल कोरिलेशन म्हणतात. आणि असं आधुनिक विज्ञानात पूर्ण प्रस्थापित असा मार्ग आहे की एखाद्याचा जर आपल्याला थिओरिटिकल त्यांचे मिळत नसतील संबंध तर निरीक्षणातनं प्रत्येक वेळी किंवा बहुतेक वेळेला जर ते कार्य आणि कारण जर जुळलेले दिसत असतील तर त्यांच्यात काहीतरी कोरिलेशन आहे असं सांगितलं जातं आधुनिक विज्ञानात. माझं म्हणणं असं आहे की ज्योतिषशास्त्रातला ग्रहांचा परिणाम हाही सहसंबंधच आहे, तो परिणाम नाहीच आहे. ऋषींच्या निरीक्षणात त्यांच्या असं लक्षात आलं की गुरु सिंहेत असताना या या प्रकारची परिस्थिती कर्क राशीच्या माणसाच्या जीवनात होते असं त्यांना लक्षात आलं. आणि ते लक्षात आल्यावर वर्षानुवर्ष ते वापरत असताना हळूहळू लौकिक भाषेत त्याचं प्रकटन हे असं व्हायला लागलं की गुरुचा परिणाम होतोय म्हणून. तो परिणाम नसतो, तो सहसंबंध असतो. आता गुरु शी संबंधित म्हणजे गुरु हा आकाश तत्वा आकाश तत्व तत्व प्रधान आहे हा, आणि सिंह राशी ही सूर्याची, त्यामुळे ती अग्नितत्वाची असावी, मला नक्की माहित नाही, पण अशी काहीतरी त्याचं काहीतरी तत्व प्राधान्य असणार आहे त्याचं. आता ज्यावेळी आकाश तत्वाचा गुरु ज्यावेळी अग्नितत्वाच्या राशीत येतो त्यावेळी काहीतरी आकाश तत्वाचं आणि अग्नितत्वाचं काहीतरी घडत असणार एकमेकांशी व्यवहार. आणि कर्क राशी पण एका कुठल्या तरी तत्वाची आहे आणि त्याचा कुठला तरी काळ चालू आहे त्या माणसाचा, एखादी दशा चालू आहे ग्रहाची, त्याचंही काहीतरी तत्व असणार. या सगळ्याचं एक कॉम्प्लेक्स काहीतरी रिलेशन तयार होतं, नाते संबंध तयार होतो आणि त्यातनं काहीतरी आपल्याला कळणाऱ्या भाषेत सांगावं लागतं, ते ज्योतिषशास्त्र सांगतं. आपण जी भाषा ते ज्योतिषशास्त्र वापरतंय वापरतंय त्या भाषे भाषेला शब्दशः त्याचा अर्थ घेऊन असं म्हणायला लागतो की अरे ह्याला काय अर्थ आहे, गुरुग्रहाचा काय परिणाम होतो का, असं तसं नसतं ते. तो सहसंबंध आणि तो सहसंबंध ऋषींच्या निरीक्षणातनं त्यांना जाणवलाय, लक्षात आलाय आणि त्यांनी तो सांगितलाय. आपण तो जसाच्या तसा स्वीकारलाच पाहिजे असं नाही, आपणही वस्तुनिष्ठ विचार करूया ना, आपण त्याच्यात पुढे काहीतरी संशोधन करूया आणि त्या संशोधनातनं जे बाहेर येईल त्याप्रमाणे आपण त्याचा उपयोग करूया. असं नाहीये माझं म्हणणं मुळीच की ऋषीने सांगितलं म्हणजे ते अंतिम आहे.
कारण त्या परंपरांमध्ये सुद्धा एका ऋषीने आधीच्या परंपरेतल्या ऋषीचं काही अमान्य केलेलं आहे, स्वतःचं काहीतरी वाढवलेलं आहे, असं केलेलंच आहे. त्यामुळे एव्हर इव्हॉल्व्हिंग सिस्टीमच आहे ती पण.
बर
तर हा मुद्दा ज्योतिषशास्त्रासंदर्भात मला सांगावा असं वाटतं की ज्योतिषशास्त्राला तुम्ही असं समजू नका की ते परिणाम आहे आणि तो गुरुत्वाकर्षण डोक्यात ठेवून नका तो परिणाम असा घेऊ.
बर बर बर
तो परिणाम नाहीच आहे, तो सहसंबंध आहे की या या तत्वाच्या ग्रह त्या तत्वाच्या राशीत गेल्यावर या तत्वाच्या राशीतल्या माणसाला काहीतरी होत असतं असं अभ्यासातनं कळलेलं आहे.
हा बर बर बर
आणि ते जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात ज्योतिषशास्त्राचा, ते ज्योतिषांना दिसतं ना खूप, त्यांना त्यांच्या कुंडलीत आणि त्यांनी सांगितलेल्या सल्ल्यांमधनं त्याचं अनुभूती येत असते ते सगळे.
बर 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 <laughs>
आणि शास्त्र आणि विज्ञ सायन्स, मग जसं धर्म आणि रिलिजन हे एकमेकांची भाषांतर नाहीत, ग्रह आणि प्लॅनेट्स हे एकमेकांची भाषांतर नाही आहेत, तसंच शास शास्त्र किंवा विज्ञान आणि सायन्स हे एकमेकांची भाषांतर नाही आहेत.
बर हा.
लोकांना गैरसमज आहेत हे सगळे, आणि ते भरून दिलेले आहेत इंग्रजी पद्धतीच्या शिक्षण पद्धतीत ना आपल्या डोक्यात, आणि आपण मग तेच नियम आपल्या शास्त्रांना लावायला लागतो, तेच नियम आपल्या विज्ञानाला लावायला लागतो. तसं नाही आहे ते. म्हणजे रिलिजन हा पंथ आहे, उपासना पद्धती आहे. आप आपल्याकडे सुद्धा मग खरं तर वैष्णव, शैव, शाक्त हे सगळे रिलिजन्स आहेत, पण हे सगळे आत्ता नवीन पद्धतीच्या अर्थानुसार हिंदू धर्मच म्हणून घेतले जातात आणि हिंदू धर्माचं भाषांतर हिंदू रिलिजन केलं जातं. तसं नाहीये ते. मुस्लिम हा आपल्या परंपरेतल्या अर्थानुसार, शब्दांच्या अर्थानुसार हा पंथ आहे, कारण तो उपासना पद्धती आहे. ख्रिश्चन उपासना पद्धती आहे, तो पंथ आहे, धर्म नाही आहे. धर्म काय असतो? पितृधर्म, त्याच्यानंतर पुत्रधर्म, त्याच्यानंतर रा, राजाचा धर्म असतो. हे धर्म आहेत, ते धर्म. आणि आपल्या मनामध्ये वर्षानुवर्ष परंपरांनी धर्म या संकल्पनेचा अर्थ असाच रुजवलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला धर्माच्या डावीकडे एखादा शब्द येतो त्या त्यावेळी आपल्याला तो अर्थ लगेच लक्षात येतो. पुत्र धर्म म्हणल्यावर लगेच लक्षात येतं आपल्याला की पुत्रांनी पित्याशी कसं वागायचं असतं, मातेशी कसं वागायचं असतं, हे सांगणारा जो काही विषय आहे तो पितृ पुत्रधर्म आहे. आणि आपण पुत्रधर्माचं भाषांतर पुत्र म्हणजे काय म्हणायचं ऑफस्प्रिंग रिलिजन असं करत नाही. <laughs>
<laughs>
पुत्रधर्म ह्याचा अर्थ वेगळा आहे, आपल्या परंपरेतनं तो आलेला आहे समोर, आणि तो अर्थ इंग्रजीत सांगायला मोठा निबंध लिहावा लागेल तेव्हा कळेल की तो अर्थ आहे ते. आपल्याकडे ते दोन शब्द पुरतायत ते.
हा.
हेही मला माझी परंपरा फार चांगली आणि त्यांची वाईट या अर्थाने सांगत नाही, पण हा फरक आहे एवढं तरी नक्की सांगायचंय मला. आणि हा फरक आपल्याला पाश्चात्य पद्धतीच्या शिक्षणामुळे तो कधीच समोर येत नाही की धर्म हा गोष्ट हा कुठेतरी डावीकडे काहीतरी लावायचं असतं, आणि ते डावीकडे जे लावायचं असतं त्या सगळ्या शब्दांचं एकत्र मिळून जे तयार होतं त्याला धर्म म्हणतो.
हो.
म्हणजे पुत्रधर्म, पशुधर्म, वृक्षधर्म, पितृधर्म, मातृधर्म, असे सगळे जे धर्म आहेत वेगळे वेगळे, सेवक धर्म, असे सगळे जे स्वामी धर्म, सगळे धर्म एकत्र आणायचे. शेजाऱ्याबरोबरच वागण्याचा धर्म असतो, शेजार धर्म आपण म्हणतो मराठीत, <laughs> शेजार धर्म, हे सगळे धर्म मिळून जो तयार होतो तो धर्म आहे. आता तो हिंदू आपण ज्याला म्हणतो तो धर्म असतो का? तर नसतो. तो जर अमेरिकेतला माणूस सुद्धा हे सगळं ह्यातलं बरंचसं पाळत असेल तर तोही तो सनातन धर्म तो ते पाळतोच आहे ना, असं होतंय. मग तो रिलिजन कुठला ह्याला महत्व नाही राहत.
बरोबर. बरोबर.
पंथ पंथ होतो तो, पंथ कुठलाही असेल, असू दे ख्रिश्चन पंथ चालेल, आपल्याला काही फरक पडत नाही.